हळदा येथे ग्रामसभेत दोन गटात राडा, मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटला. कंधार तालुक्यातील मौजे हळदा या गावी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून गावात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेत क्षुल्लक कारणावरून दोन गटात मोठा राडा झाल्याने मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटला होता. काही वेळानंतर मराठा बांधवांनी उस्माननगर पोलीस स्थानक गाठून सरपंच प्रतिनिधी यांच्याविरुद्ध तक्रार दिली आहे. परंतु सरपंच प्रतिनिधी हनुमंत हळदेकर यांनी मोठा खुलासा केला असून जाणीवपूर्वक जातीयवाद मराठा बांधव करत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या घटनेचे पडसाद कंधार शहरात पंचायत समितीमध्ये उमटले होते.
नमस्ते, मी दिगंबर शिवाजी शिंदे, हळद्यातील एक सामान्य कुटुंबातला नागरिक आहे. आणि काल सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आमच्या हळदा ग्रामपंचायत येथे अ, अ, ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि आम्हाला त्याची रीतसर ग्राम विकास अधिकारी जगदेव शिंदे यांच्याकडून नोटीस प्राप्त झाली सोळा सप्टेंबरला. मग आम्ही त्या नोटिशीचे फॉलोअप करत सतरा सप्टेंबर रोजी ग्रामसभेला उपस्थित राहिले आठ वाजून तीस मिनिटाला. आणि आमचे काही घरकुलाचे कामं होते, फायली होत्या. आम्ही सरपंचाला व ग्रामसेवकला दोन महिन्यापासून विचारत होत्या की बाबा तुम्ही आमच्या फाईलवर सह्या करा. त्याने म्हणत होते दहा हजार रुपये द्या तरच फाईलवर सह्या करता, नाही तर सह्या सह्या करत नाही म्हणून असा आम्हाला चोख जबाब दिला. आणि आम्ही ग्रामसभेत हे प्रश्न उपस्थित केला, बाबा आमचं काय न्याय द्या, गरीब माणसाचे घरकुल आहेत, हा कळकळीचे पैसे घेऊ नका, तुम्ही आधी आम्हाला त्वरित आमच्या फाईलवर सह्या करून द्या म्हणून आम्ही त्यांना रीतसर विनंती केली व सरपंच प्रतिनिधींनी आम्हाला मारहाण केले, हबधूब केले. सरपंच तिथं ऑलरेडी उपस्थित महिला सरपंच असल्यामुळे सरपंच प्रतिनिधी, त्यांचा मुलगा, त्यांचे पती, त्यांचे देर यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली व अमानुषरित्या मारले व अश्लील शब्दात आमची शिवीगाळ केली व आमचा अपमान केले आणि मारून टाकण्याची धमकी दिली, जातीवाचक शिवा दिले, असे त्याच्या खूप काही घाण बोलले. याच्या निषेधार्थ आम्ही त्यांचा निषेध करत आहोत हळदा ग्रामपंचायतचा. धन्यवाद.
अं, साहेब, आज तुमच्या गावातल्या काही लोकांनी तुमच्या विरोधात तक्रार करून तुमच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे. त्याच्यात काय तथ्य आहे?
आता त्याला कसं, आता ते तर ते म्हणजे कसं आहे, आम्ही ते पाटील समाजाच्या, तर आम्ही ओबीसी वाले. हा बाई बाई सरपंच असल्यामुळं गा- काल ग्रामसभा होती, हे लोक दादागिरी करून आम्हाला ते धिंगाणा माजले. तिथं त्याने धिंगाणा माजली की धक्काबुक्की झाली असेल, काही त्याला झाली.
त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की बा तुम्ही असं भ्रष्टाचाराच्या मार्फत अं, पैसे म्हणजे तुमच्या तुमच्या भरतीसाठी किंवा आणि बाकी इतर कामासाठी पैसे घेता.
आता आम्ही पैसे घेतल्या जरी म्हणत असेल, एक दोन लोक पुढे येऊन सांगावे बाबा आमचे पैसे याने घेतले आणि बिन आणि आमचे पैसे घेतले, आम्हाला घरकुलचं काम झालं नाही. आता फक्त एवढं झालं होतं, एका दोघाचे आठ नंबर नव्हते तिथं, आठ नंबर नाही गेल्यामुळं काही लोकांचे फाईल मागे ठेवले होते आम्ही. मग आता त्यासाठी आता ते कसं आहे, पाटील लोकांची दादा दादागिरी असल्यामुळे आमच्यावर तर अन्याय होणारच आहे. आम्ही ओबीसी वाले असल्यामुळे, महिला आहे सरपंच, त्याच्यासाठी यांनी धिंगाणा केले का?
बरं, पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी तक्रारी अर्ज दाखल केलाय. इथं माहिती अधिकारी दाखल टाकलेत माहिती अधिकारी.
नाही, काही नाही, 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 अजिबात काही नाही. तिथं कसं आहे, ते शॉपिंग सेंटर होते तिथं बांधलेले, याने न विचारता शॉपिंग सेंटर पाडून टाकले. काय काय तुला काय उपडून घ्यायचं उपडून घ्या म्हणले तिथं जाऊन. तरी पण आम्ही सहन केलं, तेवढं बी असलं तर आम्ही काही बोलल्या नाही.
तुमची काय भूमिका आता याच्यानंतर?
म्हणून काही नाही, आम्ही आम्हाला आम्हीच गरीब हा, आम्ही ओबीसी वाले असल्यामुळे आम्ही गरीब हा. जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग पुढं आम्ही करू काय करायचं. त्याला काही नसताना त्यांनी आमच्यावर आळ घेतात की नाही, कोण कोण घेतले त्यांनी यादी देऊ तुमच्याकडे बाबा आम्ही दहा दहा हजार कोणाचे घेतले ते. जर बिन अन्याय जर म्हणत असेल योग्य ते प्रमाणे कारवाई करावी.